मित्रांनो, महायुती आणि महाआघाडी या दोघांच्या बाबतीत जागा वाटपाचा जो विषय आहे तो बराच कॉम्प्लिकेटेड होईल, गुंतागुंतीचा होईल, त्यावरून तणाव निर्माण होतील, एकमत होणार नाही, मग मैत्रीपूर्ण लढतीपर्यंत चर्चा होतील आणि कोणी माघार घ्यायची, कोण मोठा भाऊ कोण छोटा भाऊ, म्हणजे दोघांच्या बद्दल बोलतोय मी, महायुती आणि महाआघाडी या दोघांच्या बद्दल असं एक वाटत होतं, सगळ्यांनाच वाटत होतं, म्हणजे मला वाटत होतं असं <laughs> मीडियामध्ये, प्रिंट, इलेक्ट्रॉनिक, सोशल मीडियावर अशीच चर्चा होती की बाबा यांचं पहिलं फाटणार ते जागा वाटपावरून. पण आता एक डेव्हलपमेंट अशी दिसतीये की जागा वाटपाचा प्रश्न हा तितकासा तीव्र राहणार नाही. याचं कारण असं आहे की एकनाथ शिंदे यांनी एक दबाव निर्माण केलेला आहे. अजितदादा पवार यांनी दबाव निर्माण केला नसला तरी देखील एक प्रकारचं, ज्याला आपण काय म्हणूया, दबाव नाही म्हटलं तर काय म्हणता येईल बरं आपल्याला, अनुनय केलेला आहे किंवा एक प्रकारचं साकडं घातलेलं आहे. Yes yes, that is better, साकडं म्हणूया आपण त्याला. याचं कारण त्याच्यात अजीजी आहे, अजित दादांची अजीजी अशी आहे की बाबा एवढ्या तरी द्या आम्हाला, नाही तर आमची इज्जत राहणार नाही, मग आम्हाला काहीच मिळणार नाही वगैरे वगैरे. तर थोडं दयाबुद्धीने सहानुभूतीने देखील शिंदे फडणवीस यांच्या या विनंतीचा विचार करून 70-80 जरी नाही तरी बऱ्यापैकी जागा त्यांना देतील, ज्याच्यामुळे कुरकुर तर करावी लागेल त्यांना दाखवायला कार्यकर्त्यांना, कारण कार्यकर्ते नाराज होतात. ते म्हणतात हे काय साहेब तुम्ही इथली सीट मागून नाही घेतली, ही आपण नक्की जिंकणार असतो. जिंकतात की नाही तो भाग वेगळा, पण कार्यकर्त्यांना तिकीट हवं असतं ना. अहो, नुसतं तिकीट मिळण्याचे सुद्धा फायदे असतात. तुम्हाला लोकांकडून पैसे गोळा करता येतात तिकिटाच्या नावाखाली, हे माहिती आहे ना तुम्हाला? नाही माहिती? माहिती असायला हवं बाबा. बहुसंख्य लोकांना तिकीट मिळालं किंवा अपक्ष उभे राहिले तरी देखील लोकांकडून पैसे मिळवण्याची संधी असते. मग मला खर्च आहे, अमुक आहे तमुक आहे, पक्षाकडून काय फार आलेले नाही आहेत, माझ्याकडे काही फार नाही आहेत, तर द्या मदत, असं म्हणून लाखो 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 रुपये गोळा करता येतात. करतात ना लोक, करतात. अगदी मोठमोठे नेते सुद्धा आपल्या ओळखीतले उद्योगपती, व्यापारी ज्यांच्यावर मधल्या काळात केव्हा उपकार केले असतील किंवा संबंध ठेवले असतील, तर त्यांच्या लग्नाबिग्नाला जरी गेले असतील आणि उपकार केले, अहो लग्नाला जाणं हा सुद्धा उपकार आहे, आता त्याच्याशी बोलू आपण वेगळं, पण त्यांना प्रतिष्ठा दिली असेल, मान सन्मान दिला असेल, त्यांच्या स्टेजवर त्या नेत्याच्या त्यांना स्थान देऊन त्यांचा सत्कार बित्कार केला असेल, त्यांच्या वाढदिवसाला ते हजर राहिले, असं बऱ्याच कारणांनी लोक पैसे मागतात, मग ऑब्लिगेशन केलंय असं समजून. तर तो एक भाग असतोच, म्हणून कार्यकर्त्यांचा आग्रह असतो की तिकीट द्या. आणि म्हणून यांचं नाही त्यांचं, त्यांचं नाही त्यांचं असं पण करतात. काही लोक जे सराईत गुन्हेगार असतात तसे सराईत उमेदवार असतात. <laughs> चांगला शब्द आहे ना, सराईत गुन्हेगार तसे सराईत उमेदवार. मग ते काय करतात की या राष्ट्रवादीकडून नाही मिळालं त्या राष्ट्रवादीकडे बघतात, या शिवसेनेकडून मिळालं त्या शिवसेनेकडे. भाजपाबाबत असं फार होत नाही, भाजप जरा कठोर पक्ष आहे. मग वंचितकडे जातात, वंचितकडून नाही मिळालं तर मनसेकडे जातात, मनसेकडून नाही मिळालं तर बसपाकडे जातात, बसपाकडे नाही मिळालं तर आपकडे जातात, आपकडून नाही मिळालं तर ही आपली ही आहे बंगालची ममता, तिच्या पक्षाकडे जातात. त्यामुळे कुठेतरी जाऊन तिकीट घ्यायचंच, हा नाही त्या अपक्ष म्हणून उभं राहायचं. अहो, बंडखोरीची तिकीट मागे घेण्याकरता पण पैसे मिळतात. तुम्ही उभे राहिलात बंडखोर म्हणून किंवा अपक्ष म्हणून, तर तुमच्या जातीचे समजा त्या मतदारसंघामध्ये रिझनेबली काही लाख लोक असतील तर तुम्ही त्यांची मतं फोडाल असं ज्यांना भीती वाटते ते म्हणतात बाबा मागे घे, मागे घे. मग तुम्ही सांगू शकता आणि सांगतात, हे तर मला अनुभव आहे या सगळ्याचा म्हणून. ते म्हणतात आतापर्यंत माझ्या जवळजवळ 10 लाख रुपये खर्च करे. लेखा, परवा तू फॉर्म भरला, हा, त्यानंतर तुझी मिरवणूक सोड, तुझं फॉर्म भरायला तुला अनुमती देणारे लोक मिळवताना वांधा झाला होता आणि तू सांगतो 10 लाख रुपये खर्च झाला होता. आडला हरी गाढवाचे पाय धरी ना. मग ते त्यांना देतात, तडजोड करतात, नाही तर देतात, बाबा तू मागे घे. मग ते उमेदवारी फॉर्म मागे घेण्याच्या वेळेला मागे घेतात. खरं म्हणजे ना असा एक कायदा आला पाहिजे की एकदा उमेदवारी अर्ज तुम्ही भरला ना की तुम्ही मागेच नाही घ्यायचा. हा, तुम्ही भरतानाच जर डमी म्हणून भरला असेल, एक अशी सोय ठेवा की डमी म्हणून म्हणजे मुख्य उमेदवाराचा रिजेक्ट झाला तर आम्ही डमी आहोत मग आम्हाला द्या. पण हे जे सगळे भरतात आणि पैसे घेऊन मागे घेतात ना, त्याला निवडणूक आचारसंहितेमध्ये आणायचं असेल तर एकदा फॉर्म भरल्यावर तुम्हाला तो मागे घेण्याची तरतूदच नाही. हे वेगळी सूचना आहे, मान्य होईल की नाही मला माहिती नाही, मान्य होणारच नाही बोला. पण एनिवे माझा मूळ मुद्दा आहे तो असा की जागा वाटपावर भांडण होतील असं वाटत होतं. ओव्हरऑल आत्ता जी माहिती मिळते त्याच्यावरून जागा वाटपावरून फार आक्रोश, आक्रंदन, आंदोलन आणि एकूण फार मारामाऱ्या, झगडे महायुती आणि महाआघाडीमध्ये दोन्हीकडे फार होतील असं वाटत नाही. आता असं दिसत आहे की शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्यानंतर आणि उद्धव ठाकरेंच्याही दिल्ली दौऱ्यानंतर एक मिनिमम आकडेवारी तिकडे अमित शहांकडून मिळालेली आहे शिंदे यांना, अजितदादांना, कारण अजितदादा पण जाऊन आले आणि इकडे उद्धवना पण मिळालेली आहे. त्यामुळे आता असं दिसतंय की त्यांना दोघांना कळलंय की साधारणतः एवढ्या जागा आपल्या वाट्याला येणार आहेत. एक 10-15 जागांसाठी आपल्याला, संख्येसाठी बोलतोय मी आता, हा, तुम्ही म्हणाल की अहो यांचं झगडे काय केवळ संख्येसाठी नसतात, संख्येसाठी सुद्धा असतात बरं का. कारण काय आहे, आता भारतीय जनता पक्षाने जर एवढ्या जागा घेतल्या की त्यांचे जवळजवळ 125 निवडून येतील, तो भाग वेगळा, पण 125 निवडून येण्यासाठी जर त्यांनी केला कलाकांडी तर शिंदे आणि अजितदादांच्या पोटात गोळा येईल की यांना एवढ्या जागा मिळताच कामा नये की ते त्यांच्या बळावर सत्तेवर येतील. ही शिंदे फडणवीस यांची अजितदादांची इच्छा असणं स्वाभाविक आहे आणि एवढ्या जागा त्यांच्या येतील, एवढ्या जागा त्यांना द्यायच्या नाही यावर ते आग्रही राहणार. पण त्याचबरोबर भाजपचा प्रयत्न असा राहणार की एक 5-25 इकडले तिकडले गोळा केले, अपक्ष विपक्ष येणारच आहे त्यावेळेला, त्यांच्यामध्ये गोळा केले की मग शिंदे आणि अजितदादांना निदान एवढं तर म्हणता येईल बुवा या तुम्ही आमच्या मंत्रिमंडळामध्ये, पण मुख्यमंत्रीपद आमचं. येस, त्यांची सगळी धडपड, भाजपची सगळी व्यूहरचना ही किती निवडून येतात त्यापेक्षा मुख्यमंत्री आपल्याकडे राहील का नाही मुख्यमंत्रीपद याच्याकरताय. त्यांना माहिती आहे की लार्जेस्ट सिंगल पार्टी ही भाजपच असेल, भाजपच्या सगळ्या जागा जास्त निवडून येतील. त्यामुळे असं राज्यपालांकडून निमंत्रण येण्याची प्रक्रिया ही भाजपपासून सुरू होईल. जर तशी सुरू होण्याच्या आधी यांनी ठराव केला की महायुतीचे नेते हे एकनाथ शिंदे आहेत तर एकनाथ शिंदेना राज्यपाल निमंत्रण पाठवते, पण नाहीतर भाजपला येईल. भाजपला आलं की मग ते कोणाला पुढे करतात हा प्रश्न राहील. पण आता आपण आधी हा मुद्दा घेतोय तो घेऊया की जागा वाटपाचा विषय फार ताणला जाणार नाही. हा, त्याच्यामध्ये एक वांधा आहे, हो तो आहे, तो आपल्याला मान्य करायला पाहिजे. तो म्हणजे संख्या जरी समजा 80 90 80 90 100 80 90 100 80 90 100 अशी जरी केली तरी नेमक्या कोणत्या जागा, हो ना, संख्येला काय करायचं आहे, अरे जिंकून येणाऱ्या जागा तुम्ही आम्हाला देणार का नाही? तर त्याच्यामध्ये एक फॉर्म्युला असा निघालेला दिसतंय. आता ही काय माझी एक्सक्लुझिव्ह माहिती आहे असा मी दावा करणार नाही, कारण काही आणखीनही पत्रकारांना ही माहिती असणारच, कारण आमचे सोर्स बरेचसे कॉमन असतात बऱ्याच वेळा. तर असं आहे की आता ज्यांनी ज्या जागा जिंकलेल्या आहेत, म्हणजे शिवसेनेच्या संदर्भात त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की जरी उद्धवकडे लोक असले काही, काय ते त्याचे 10-12 आमदार आहेत समजा, तरी देखील यांचे 40 अधिक 10 असे 50 आमदार आहेत त्यांच्याकडे. कोणाकडे? एकनाथकडे, एकनाथजींकडे. तर ते 50 अधिक शिवसेना उद्धव गटाकडे ज्या आज आमदारकीच्या जागा आहेत त्या म्हणजे 60-62 पर्यंत त्या जातात. त्याच्या पुढे आणखीन जिथे दुसऱ्या क्रमांकावर शिवसेना होती, ओके, भाजप शिवसेनेने एकत्र लढवले होते, आठवतंय तुम्हाला 19 मध्ये, तर त्यामुळे दुसऱ्या क्रमांकावर जिथे शिवसेना होती तिथे एकनाथ शिंदे यांनी फार चांगल्या रीतीने एक आर्ग्युमेंट केलेलं आहे की काँग्रेस आणि यांची जी महाआघाडी होती त्याच्या विरुद्ध आपण लढलो होतो, तर त्यावेळेला भाजप आणि शिवसेना, तर शिवसेनेला तुम्ही ज्या जागा दिल्या होत्या जिथे शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर आहे त्याही जागा सगळ्या आम्हाला द्या. तर कारण महाआघाडी विरुद्ध दुसऱ्या क्रमांकावर आम्ही होतो, त्याच्यात भाजपचं म्हणणं असं आहे की तुम्ही म्हणजे तुम्ही नव्हता, तुम्ही म्हणजे आम्ही होतो. लक्षात येतं तुमच्या? ते म्हणतात की भाजप शिवसेना आघाडी होती, ती आम्ही भाजपने लढवली असती तर कदाचित आम्हाला एक नंबर 2 मिळाला असता. आता तुम्ही दावा करताय की तिथे शिवसेना नंबर 2 वर होतोय, पण तो भाजप आणि शिवसेना मिळून नंबर 2 वर होती. तर ठीक आहे, तुम्ही इथपर्यंत आलात, आम्ही मान्य करतो की शिवसेनेने जिंकलेल्या जागा त्या देतो चला तुम्हाला, पण तुम्ही आणखीन जिथे नंबर 2 वर आहे तिथे पण दावा टाक शकताय. पण एकनाथ शिंदे आग्रही आहेत त्याच्याबाबत की नंबर 2 वर जिथे शिवसेना होती त्याही जागा आमच्याच आहेत, त्या शिवसेनेच्याच आहेत. तर त्यामुळे त्यांनी महाआघाडीच्या उमेदवाराला पराभूत केलेलं आहे. जरी तुम्ही उद्धवजी आणि हे सगळे नंतर तिकडे गेले असले तरी नैतिकदृष्ट्या तात्विकदृष्ट्या पराभव केलेला आहे त्यांचा, तर त्या आम्हाला द्या. मग भारतीय जनता पक्षाचा पण असा दावा आहे की जिथे दुसऱ्या क्रमांकावर आम्ही होतो त्या आम्हाला द्या. बरं, ते वेगवेगळे लढल्यामुळे हे बायफर्केशन फार सोपं आणि स्पष्ट आहे. हा मुद्दा आहे किंवा आमच्यामुळे तुमच्या आणि तुमच्यामुळे आमच्या आल्या किती काय वगैरे हा वाद थोडा होऊ शकतो. पण भारतीय जनता पक्ष म्हणेल की नंबर 1च्या आमच्या जागा आहेत त्या तर आमच्याच आहेत, त्या 103 102 काय ज्या आहेत त्या, पण जिथे आम्ही नंबर 2 वर होतो अशा आणखीन एक 5-25 जागा जर असतील तर त्या आम्हाला आम्ही देतो शिंदेना शिवसेनेच्या सगळ्या नंबर 2च्या जागा, मग नंबर 2च्या जागा आम्हाला ज्या होत्या त्याही द्या. मग हे वाटप असं होईल की त्याच्यामध्ये अजितदादांना स्कोप राहत नाही ना. मग अजितदादांना फक्त एवढंच म्हणता येईल त्यावेळेस हे तुमची राष्ट्रवादी एकत्र होती तर एकत्र राष्ट्रवादीला जेवढ्या जागा मिळाल्या होत्या तेवढ्या जागा तुम्हाला आम्ही देतो. हे शरद पवारांकडे जे आता आमदार आहेत ते अधिक यांचे असलेले 40 एवढे देतो तुम्हाला, त्यांनाही 50-52 मिळतील, 60 पर्यंत तेही जातील. असं एक हा फॉर्म्युला जर नंबर 2चा मंजूर झाला तर फार कटकट होणार नाही. पण त्याच्यामध्ये परत आणखीन एक मुद्दा येतो की आता ना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्याच नाही आहेत, त्यामुळे ग्राउंड लेवलवर महापालिकांमध्ये, नगरपालिकांमध्ये, जिल्हा परिषदांमध्ये, जिल्हा पंचायतांमध्ये, पंचायतींमध्ये, ग्रामपंचायतींमध्ये तरी मध्ये काही प्रमाणात झाल्या. नेमकं काय चित्र आता नवीन आहे? बरं, त्याच्यामध्ये एक तिढा असा येणार आहे की लोकसभा निवडणुकीत किती मतदारसंघामध्ये शिवसेनेचा, भाजपचा, अजितदादांचा पराभव झाला. विधानसभा मतदार म्हणजे लोकसभेत पराभव झाला पण त्याच्या अंडर 6-6 होते ना, तर तिथे कुठे कुठे त्यांचा पराभव झाला, तर म्हणजे त्या जागा या परत विचारात घेतल्या पाहिजेत. की काही ठिकाणी असं झालं की एकाच मुस्लिम मतदारसंघामध्ये इतकी मतं मिळाली महाआघाडीच्या उमेदवाराला की 4-5 6 मतदारसंघ साधारण, त्यातल्या 5 मतदारसंघांमधलं मतदान जे होतं त्याला क्रॉस करून महाआघाडीचा उमेदवार निवडून आला.
म्हणजे तो पण एक विषय चर्चेमध्ये याच्यात येऊ शकतो. असं म्हटलं तर सोपं आहे, म्हटलं तर कॉम्प्लिकेटेड आहे. किती दिलदारपणाने, मोठ्या मनाने हे एकमेकाशी जागांबाबत वाटाघाटी करतात. मग ते परत असाही एक मुद्दा येणार आहे. मी तुम्हाला कुठले मुद्दे येतील की इथे आमचा एक नवा उमेदवार आहे, पण तो स्ट्रॉंग झालाय आता, तो लोकप्रिय आहे, तुमचा उमेदवार वीक आहे, तो नाही निवडून येणार. मग ते आता इंटरनल सर्वेला कोणी मानणार नाहीये, याचं कारण प्रत्येक पक्षाने आपला इंटरनल सर्वे करून घेतलाय, शिंदेनी पण करून घेतलाय आणि शिंदेनी त्यांना हवा तसा तो केलाय. भारतीय जनता पक्षाने अशीच काय बनवाबनवी केलीच होती त्यांच्या सर्वेमध्ये, त्यांना जसं हवं तसे सर्वे करून घेतले होते, हो की नाही? आणि अजितदादांनी पण आता सर्वे केलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकजण म्हणणार आमच्या सर्वेनुसार तर हे आहे. हे कॉम्प्लिकेशन किती आहेत हे मी तुम्हाला सांगत होतो. पण मला असं वाटतं की याच्या पलीकडे जाऊन मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण या विषयावर खरे मतभेद होणार आहेत. असं दिसत आहे की फडणवीस अजिबात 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 हट्ट सोडायला तयार नाही. मीच पुन्हा येईन, मीच पुन्हा मुख्यमंत्री होईन, त्याच्याकरता आवश्यक ती संख्या मीच मिळवीन, माझ्या बाजूनी जास्त उभे राहतील लोक अशी व्यवस्था करेन. म्हणजे समजा अ ब क, अजितदादा, तुमचे शिंदे आणि भाजप असे तिघं उभे आहेत आणि तिघांना साधारण काय जे मिळायचे ते मिळाले, त्यात भाजपला थोडे जास्त मिळालेले आहेत. पण हे म्हणतात की गेल्या वेळी तुम्हाला जास्त जागा होत्या तरी तुम्ही आम्हाला दिलं होतं आणि आम्हाला प्रॉमिस दिलं होतं की 2.5 वर्षानंतरही परत तुम्हीच असाल, मुख्यमंत्रीपदाचा चेहराही तुम्ही असाल आणि मुख्यमंत्री तुम्ही व्हाल असं अमित शहाने आम्हाला सांगितलं होतं. ते परत ते गुढ याच्यासारखं झालं, उद्धव आणि अमित शहा बंद खोलीत काय बोलले, पण यांना कल्पना आहे की असं बोललेत अमित शहा, पण ते म्हणतील की आमचे तर आहेतच, पण शिवाय हे 25 अपक्ष आहेत. म्हणजे युक्तिवाद कुठे गेला, त्याच्यामध्ये गेला 2004 मध्ये, की जेव्हा विलासराव देशमुखांच्या काँग्रेसचे कमी होते राष्ट्रवादीपेक्षा, तेव्हा शरद पवारांनी अजितदादांना ते मिळू नये, RRला मिळू नये याच्याकरता त्यांनी अपक्षांना विलासरावांच्या बाजूने उभं केलं आणि त्या अपक्षांनी असं सांगितलं की आम्ही तेव्हाच पाठिंबा देऊ जेव्हा विलासराव आणि काँग्रेसचा मुख्यमंत्री असेल. हे शरद पवारांनीच केलं आणि त्यामुळे अजितदादा परत उपमुख्यमंत्री पदावर गेले. हे परत हे फडणवीस सुद्धा असा कागावा करू शकतात की हे जे 25 आहेत, आणि कुणी सांगावं, कदाचित जर खरोखरच संख्या कमी आली, म्हणजे आमच्या दयानंद नेने यांनी जो सर्व्हे केलेला आहे त्याच्यानुसार 158 महाआघाडीला आहे, तर मग ही चर्चाच संपली नाही का, त्यांना क्लिअरच मेजॉरिटी मिळाली. पण समजा यांना असे मिळाले की 145ला बहुमत आहे आणि यांना 125 आहेत आणि 25 अपक्ष आले, की ज्यांना फडणवीस म्हणतील की यांना आम्ही परचेस करतो, यांना आम्ही खोके पेट्या काय द्यायचं ते देतो, आणि हे फक्त ते मग एकत्र येऊन परत 2004 साली जसं म्हणाले तसं म्हणतील की हे मुख्यमंत्री होत असतील फडणवीस तरच आम्ही पाठिंबा देतो, कारण फडणवीसांचेच परचेस माल असेल तो. मग ते म्हणतील बघा तुम्हाला पाठिंबा नाही त्यांचा. सरकार आणायचं असेल तर यांच्या मताप्रमाणे गेलं पाहिजे, मग मीच झालो पाहिजे. मग त्याच्यामध्ये आता इतर लोक एवढी हिंमत दाखवतील का वगैरे तो आपण नंतर घेऊ विषय केव्हा तरी. पण मतभेद आहेत आणि फडणवीस माघार घ्यायला तयार नाही. जरी मी वारंवार सांगत असतो की ब्राह्मण मुख्यमंत्री अशक्य आहे महाराष्ट्र स्वीकारणं, तरी देखील मी ब्राह्मण नाहीच आहे, मी भारतीय जनता पक्षाचा नेता आहे या दाव्याखाली ते आपलं मुख्यमंत्रीपद अजूनही जोरात रेटत आहेत आणि त्यांचा त्यामुळे मुख्य शत्रू नंबर 1 उद्धव ठाकरे नाही, सुप्रिया सुळे नाही, म्हणजे मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये असलेली, पण एकनाथ शिंदे आहेत. असं वातावरण आहे आज. आत्ताच मी ह्याच्यावर बघत होतो यूट्यूबवर, तर बऱ्याच जणांनी हा व्हिडिओ केला की फडणवीसांचा शत्रू नंबर 1 कोण, ज्याच्यावर त्यांना मात करायची आहे, तर तो शिंदे असं नाव दिलं आहे बऱ्याच यूट्यूब चॅनलने. एनिवे, ह्यातला गुंता मी तुम्हाला समजावून सांगितला. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.